आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news. Shirol तालुक्यातील पूर्वबाधित भागांची जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडून पाहणी. हवामान खात्याने या वर्षी शंभर टक्के मान्सून पावसाचा अंदाज वर्तवला असून या संभाव्य पुराच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कुरुंदवाड तेरवाड परिसरातील पूरबाधित भागांना प्रांताधिकारी मौसमी चौगले, तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांच्यासह निवारा केंद्र पूरबाधित भागाला भेट देत पूरकाळात आवश्यक यंत्रसामग्रीची माहिती घेतली. तसेच आपत्ती व्यवस्थापनाला सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. मुख्याधिकारी टीना गवळी, बांधकाम अभियंता प्रदीप बोरगे यांनी आपत्ती व्यवस्थापनाच्या नियोजनाची तसेच स्थलांतरित नागरिकांची जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना माहिती दिली. यावेळी पालिकेचे प्रभारी मुख्याधिकारी विशाल पाटील, पालिका कार्यालयातील अधीक्षक श्रद्धा मगदूम, संकेत कोथळे, अमोल कांबळे यांच्यासह पालिका, महसूल, आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. केबी न्यूजसाठी शिरोळहून सुभाष गुरव.